जाता जात नाही ती जात, जात जात नाही, समाज उन्नत होत नाही, नीती मती गती जाते पण जात जात नाही असं म्हटलं जातं. या वाक्याचा प्रत्यय छत्रपती संभाजीनगरमधील घटनेने आलाय. लग्न ही प्रत्येक समाजात, धर्मात, कुटुंबात एक आनंदाची गोष्ट आहे. मात्र कधीकधी लग्न हेच दोन कुटुंबातील रक्तरंजित इतिहास बनून जातो. समाजाच्या खोलवर रुजलेली जातीव्यवस्था अशा घटनांना जन्म देते. त्यातूनच लग्न सोहळा हा विघ्न सोहळा बनतो. सैराट चित्रपटात दिग्दर्शक नागराज मंजुळेने अशा जाती व्यवस्थेवर प्रहार केला होता. ऑनर किलिंगवर प्रकाश टाकत एका कुटुंबातील एक धक्कादायक कथा साकारली होती. मात्र तशीच एक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. मुलीने आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून आपल्या जावयाला सासऱ्याने आणि मेवण्याने संपवल्याची एक संतापजनक घटना समोर आली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं संभाजीनगर हादरलंय. मृत मुलाच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह पोलीस ठाण्यात नेऊन ठेवला होता. काय घडलं नेमकं या अमितच्या बाबतीत? सख्खे मित्र पक्के वैरी का झाले? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. अमित आणि विद्या लहानपणापासूनचे मित्रमैत्रिणी, राहायला संभाजीनगरच्या इंदिरानगरमध्ये. अमितचे वडील मुरलीधर साळुंके आणि विद्याचे वडील गीताराम कीर्तिशाही. साळुंके आणि कीर्तिशाही बालपणीचे मित्र. साळुंके गोंधळी समाजाचे तर कीर्तिशाही बौद्ध. आता दोघे बालपणीचे मित्र होते म्हटल्यावर साहजिकच त्यांच्या मैत्रीत कधी जात आडवी आली नसावी. कारण साळुंके कुटुंबियांची पत्रकार परिषद चालू होती तेव्हा कोणीतरी म्हणत होतं की साळुंके आणि कीर्तिशाही सख्खे मित्र होते. आता जसे साळुंके आणि कीर्तिशाही मित्र, तसेच त्यांचे मुलं अमित आणि विद्या हे सुद्धा लहानपणापासूनचे मित्र. पुढे त्यांच्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. दोघांनी लग्न करायचं ठरवलं, पण विद्याला दुसरं स्थळ आलं होतं. विद्याच्या घरच्यांना ते पसंत असल्यामुळे तिचं लग्न ते तिथेच जमवत होते. विद्याने आरोप केलाय की तिच्या वडिलांनी समोरच्यांकडून 4 लाख रुपये घेतले आणि माझं लग्न त्यांना तिथे लावून द्यायचं होतं. पण विद्याचं अमितवर जीवापाड प्रेम असल्यामुळे तिला ते लग्न करायचं नव्हतं, तिला ते मान्य नव्हतं. मग तिने अमितला सांगितलं आणि मग दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. एप्रिल महिन्यात दोघं पुण्यात आले, लग्न केलं आणि महिनाभर पुण्यातच राहिले. मग अमितच्या घरच्यांनी त्याला फोन केला आणि संभाजीनगरला घरी यायला सांगितलं. दोघे घरी आले आणि सगळ्यात आधी पोलीस ठाण्यात गेले. पोलिसांनी दोघांचा जबाब नोंदवून घेतला. याबाबतची माहिती मीडियाला देताना विद्याने म्हटलंय की आम्ही पोलीस ठाण्यात गेलो होतो.
तिथे माझे वडील म्हणजे गीताराम कीर्तिशाही यांना बोलवण्यात आलं होतं, पण त्यांनी पोलिसांना सांगितलं की मी तर तिथे येणार नाहीच, पण माझी मुलगी जर इंदिरानगर भागात राहते हे जर मला कळलं तर मी तिच्या जीवाचं बरं वाईट करेल, अशी धमकी त्यांनी दिली. साळुंके कुटुंबियांनी पोलिसांना संरक्षण देण्याची मागणी केली होती, पण आम्ही काय आता बंदूक घेऊन तुमच्या मागे फिरणार का, असं उत्तर पोलिसांकडून मिळालं. अमित आणि विद्याने कोर्ट मॅरेज केलं होतं, तरीही विद्याच्या कुटुंबाची नाराजी घालवण्यासाठी त्यांनी पुन्हा बौद्ध पद्धतीने बुद्ध लेणीवर जाऊन लग्न केलं. त्यानंतर 14 जुलैच्या संध्याकाळच्या वेळी अमित घरी पबजी गेम खेळत होता. इतक्यात इंदिरानगरच्या मुलांनी पबजीसाठीच त्याला घराबाहेर बोलावून घेतलं. अमित हातात मोबाईल घेत बाहेर गेला. घराजवळ असलेल्या झाडाखाली तो त्या मुलांसोबत जाऊन बसला. इतक्यात तिथली लाईट गेली आणि अमितवर सपासप वार झाले. क्षणामध्ये अमितचा देह रक्ताने माखून गेला. त्याच्या पोटात चाकूने वार केला गेला होता. त्याचे आतडे पण पोटाच्या बाहेर आले होते. अमितचा आवाज घरच्यांना आला आणि त्याचा भाऊ पळत त्या दिशेने गेला. त्याने पाहिलं तर अमित रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. विद्याला कळल्यावर तीही धावत तिकडे निघाली, पण आसपासच्या लोकांनी तिला तिकडे जाऊ दिलं नाही. त्यानंतर अमितला दवाखान्यात नेण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू होते. विद्याने मीडियाला बोलताना असं सांगितलंय, अमित हॉस्पिटलला असताना सांगत होता की आप्पासाहेबने मला मारलं, त्याच्याकडे खंजर होता, त्याने तो माझ्या पोटात खुपसला आणि माझी आतडी बाहेर काढली, त्यानेच मला मारलं. अखेर 12 दिवसांच्या झुंजेनंतर 25 जुलैला अमितचा मृत्यू झाला. त्यानंतर ही घटना समोर आली. या प्रकरणी गीताराम कीर्तिशाही, आप्पासाहेब कीर्तिशाही यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गीताराम कीर्तिशाही यांना अटक होऊन बेलसुद्धा मिळाली. यावर नाराजी व्यक्त करत विद्याने म्हटलंय, माझ्या नवऱ्याच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी मागणी तिने केली. आता या प्रकरणात पुढे काय होईल ते तर बघूच, पण यातून बोध घेऊन आपल्या या पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात यापुढे अशा घटनांना आवर घालण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात तेच महत्त्वाचं. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.